सहा वाजेपर्यंत मी रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला असलेल्या, जिथे या ठिकाणी आता आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे, इथे असलेल्या माझ्या प्रचार कार्यालयामध्ये सर्वांना भेटणार आहे. सर्वांच्या शुभेच्छा मी ह्या ठिकाणी स्वीकार करणार आहे. मी आपल्या निमित्ताने मला शुभेच्छा देणाऱ्या येणाऱ्या सर्वांना एक सांगू इच्छितो की उद्या येताना आपण कुठल्याही प्रकारचे फूल, गुच्छे, कुठली भेटवस्तू आणू नयेत. मतदानरूपी प्रेमच जे आपण मला वीस तारखेला देणार आहे, हीच माझ्याकरता खूप मोठी शुभेच्छा असणार आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी एकदम जोरात चालू आहे. त्यातल्या त्यात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पाचोरा आणि भडगाव या मतदारसंघावर लागून आहे. मी आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागील एक पंधरा दिवसापूर्वी येणाऱ्या पाच वर्षामध्ये किंबहुना पुढील काही काळामध्ये मी काय काम करणार आहोत किंवा काय काम केलं पाहिजे, काय अपेक्षा असल्या पाहिजे, हे सर्व जनतेंना, पाचोरा भडगावातील जनतेला एक आव्हान केलं होतं. आणि एका मोबाईलवर सगळ्यांचे मेसेज किंवा व्हॉट्सअप मेसेज याद्वारे सजेशन्स मागवले होते, काही सूचना मागवल्या होत्या की त्यांना काय अपेक्षित आहे, आपल्या मतदारसंघामध्ये काय काम झालं पाहिजे. मला सांगावंसं वाटतं की पाचोरा भडगाव मतदारसंघातून हजारोंनी लोकांनी मला त्यांच्या अपेक्षा बोलून दाखवल्यात की मतदारसंघामध्ये काय कामं झाली पाहिजेत, कुठल्या कामामुळे आपला मतदारसंघ विकासापासून लांब पडलेला आहे, तो त्याच्या गावामध्ये काय झालं पाहिजे, किंवा अशा कुठल्या कामांमुळे पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये एक विकसित पाचोरा भडगाव होऊ शकतं, याबद्दलची मला सूचना जनतेने पाठवल्या आहेत. तर ह्या सगळ्या सूचनांचा आलेला सगळ्या मेसेज आणि याचा एक गोषवारा करून उद्याच्या माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मी माझा जाहीरनामा, आपण सर्वजण म्हणतात वचननामा ज्याला काही लोक म्हणतात, पण हा जनतेने दिलेला आणि जनतेकरता मी केलेलं काम पुढील पाच वर्षात कसं करणार आहे याबद्दलचा वचननामा मी उद्याच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांच्या माध्यमातून तो जाहीर करणार आहे. आणि तो आपण मीडियाने तो जनतेपर्यंत मांडावा ही एक अपेक्षा आपल्या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा उद्या माझ्या वाढदिवसाला मी इथे सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत इथे उपस्थित राहणार आहे आणि सहा नंतर पुन्हा एकदा मी माझ्या प्रचाराला सुरुवात करणार आहे. रिलायन्स पेट्रोलच्या बाजूला असलेल्या प्रचार कार्यालयात मी आपल्या सर्वांचे स्वीकार करणार आहे हे आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.